Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
मला कुणाचीही भीती नाही, मला फक्त सुनीत जाधवलाच हरवायचं आहे. सुनीत, तू महाराष्ट्राचा पुन्हा एकदा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतोय. महाराष्ट्राचा संघ यावेळी प्रचंड तगडा आहे असं बोललं जात आहे आणि आपल्याला आतापर्यंत म्हणजे अनेक वर्ष तूही जेव्हापासून तू खेळत असशील आपला संघ उपविजेता असतो महाराष्ट्राचा, पण यावेळी खूप जबरदस्त खेळाडू आहेत. यावेळी आपलं उपविजेतेपद जे असतं सांघिक, ते विजेतेपद होऊ शकेल का?
हो, नक्कीच होऊ शकेल, कारण ह्या वर्षी तर महाराष्ट्राची खूप टफ होती. कारण माझा परफॉर्मन्स आधी काही दिवसापूर्वी जेव्हा महाराष्ट्राशी झाली त्याच्या 2 आठवड्याआधी खराब होता. तर सर्वांना असं वाटलं sunit jadhav खराब दिसतोय ह्यावर्षी, तर सगळ्यांनी चांगली तयारी केली होती. तर त्यांना त्याचा फायदा नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये होणार आहे आणि आपल्याला महाराष्ट्राला सांघिक विजेतेपद मिळण्याची खूप अशी मला आशा आहे.
म्हणजे तुझा गट 90 किलोचा आहे की 85मध्ये खेळणार आहेस तू?
मी 90 किलोमध्येच खेळणार आहे.
मग अजून कोणत्या कोणत्या गटामध्ये भारता म्हणजे महाराष्ट्राचे खूप चान्सेस आहेत ज्यांना गोल्ड मिळू शकतं, अशी नावं सांगू शकतोस तू?
हो, नक्की. आता मी 90 किलोमध्ये आहे. वरच्या गटामध्ये sagar mali आहे, महेंद्र पगडे आहे, त्याचबरोबर mahendra chavan आहे. खालच्या गटामध्ये 80 किलोमध्ये मला वाटतं बिलावा आहे, त्याची पण खूप सुंदर अशी बॉडी आहे आणि तो मेडल नक्की आणेल. मला वाटतं तो गोल्ड मेडल मारेल. आणि अशा काही गटांमध्ये आपल्याला गोल्ड मेडल मिळण्याचे खूप चान्सेस आहेत आणि आपल्याला सांघिक विजेतेपद मिळेल जर प्रॉपर केलं तर.
महाराष्ट्राचा संघ खूप तगडा आहे आणि भारतामध्ये सगळ्यात तगडा संघ म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं आणि आपली संघटना खेळाडूंना खूप लक्ष देतं, यामुळे ही किमया साधली आहे. नक्की संघटना तुम्हा खेळाडूंसाठी काय काय करत आली आतापर्यंत आणि यावेळी काय करते?
कोणतंही यश मिळवायचं असेल तर एक युनिटी असलेली खूप महत्त्वाची आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या संघटनेमध्ये ती आहे. त्यामुळे त्या प्रकारे ते महाराष्ट्राच्या खेळाडूंना चांगल्या प्रकारे मदत करतात. जेव्हा पण कोणती मोठी नॅशनल कॉम्पिटिशन असेल तर ते खेळाडूंना एक कॅम्प घेतात, त्याच्यामध्ये त्यांना तुमच्यात काय चुका आहेत त्या चुका करू नका, त्यांची पोझिंग प्रॅक्टिस घेतात. तुमचा परफॉर्मन्स असा असायला हवा, तुमची बॉडी अशी असायला हवी, तुम्हाला किती कोणत्या गटामध्ये पार्टिसिपेट केलं तर मेडल मिळू शकेल, या सगळ्यांचं प्रोटोकॉल दिलेला असतो, प्री प्लॅन केलेला असतो. त्यामुळे सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्राचा संघ हा पूर्ण देशाभरात खूप स्ट्रॉंग bodybuildingमध्ये आहे. फायनान्शियली खूप मदत करते. जर आमची कॉम्पिटिशन कुठे लांब असेल, कोणत्या खेळाडूला प्रवासामध्ये काही अडचण येत असेल, पैशामध्ये, तिकीटमध्ये, तर त्या प्रकारे त्यांना मदत करते खेळाडूंना. त्याचबरोबर प्रिपरेशनमध्ये काही कमी असेल, तुम्हाला डाईट, तुम्हाला सप्लिमेंट्स काय लागत असेल त्याबद्दल पण मदत करते. फक्त आम्हाला त्यांना सांगायचं आहे, सर ह्या वेळेला माझ्याकडे थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे, माझी परिस्थिती खराब असल्यामुळे माझी तयारी नाही होत आहे, मग त्याप्रमाणे ते लोक मदत करतात.
म्हणजे महाराष्ट्राच्या यशामध्ये महाराष्ट्र संघटनेचा किंवा महाराष्ट्राच्या जे जिल्हा खूप मोठा वाटा आहे.
हो, अगदी बरोबर.
maharashtra shree जिंकलास, सलग सहाव्यांदा गेल्या वेळी तुझं हॅट्रिकचं स्वप्न हुकलं, पुन्हा तुला ते साध्य करायचं आहे, पुन्हा bharat shree जिंकायची आहे. माझा तुला एक प्रश्न आहे की तुला महाराष्ट्रात कुणाचं आव्हानच उरलं नाही का की म्हणजे सलग तूच जिंकतोयस, काय नेमकं आहे?
आव्हान असं नाही आहे, सर्वांना संधी मिळते, सर्वांना जिंकण्याचा चान्सेस असतो. फक्त माझी जी तयारी असते ती वेगळ्या पद्धतीने असते आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी सिक्रेट असतात, त्या मी शेअर करू शकत नाही आहे. तर त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी इझी पडतात आणि आव्हान मला असं काही वाटत नाही महाराष्ट्रामध्ये तरी कोणी मला आव्हान असेल, कारण मी तयारी करतोय जिंकण्यासाठीच करतो. मी कोणाला टार्गेट करत नाही आहे की ह्याला मला हरवायचं, त्याला हरवायचं. मला फक्त सुनीत जाधवलाच हरवायचं असतं.
तुला फक्त सुनीत जाधवलाच हरवायचं असतं. एक तू महाराष्ट्राशी सहाव्यांदा जिंकल्यानंतर मला काही फोन आले, त्यात एका ज्येष्ठ खेळाडूचाही फोन होता, तो बोलला की पुन्हा सुनीत जाधवच, आणखी किती वर्ष सुनीत जाधवच जिंकणार, त्याचं पोट भरलं की नाही, कधी दुसऱ्याला संधी मिळणार की नाही, काय म्हणशील? म्हणजे तुझं मन भरलं नाही का तू सहाव्यांदा जिंकल्यानंतर तुला अजून सारखं सारखं maharashtra shree जिंकावं असं वाटतंय, एवढं प्रेम आहे तुझं maharashtra श्रीवर?
मी महाराष्ट्रातला खेळाडू आहे आणि bodybuilding आणि बॉडी बिल्डिंगमध्ये पार्टिसिपेट करणं हा सर्वांचा जन्मसिद्ध हक्क आहे असं मला वाटतं आणि मी करत राहणार आहे पार्टिसिपेट. पण सर्वांना संधी आहे तर तुम्ही पण प्रयत्न करा, मला हरवू शकता तुम्ही, तुम्ही त्या प्रकारे प्रिपरेशन करा आणि जेवढं मला खेळायला मिळेल तेवढं मी खेळणार. कारण कसं आहे, maharashtra shree हा खूप मोठा किताब आहे. जेव्हा तो मिळतो ना तेव्हाच कळतं की आपण काय अचीव केलं आहे. आणि सर्वांना संधी मिळाली तर सर्वांनी प्रयत्न करा आणि मी खेळतच राहणार आहे. असं इथे रूल नाही आहे की कोणी किती वेळ खेळायचं आहे, तर जसं जसं मी खेळत राहणार तसं खेळणार आहे. तर प्रत्येकाने तयारी करा अशी माझी इच्छा आहे आणि जिंकत राहा.
म्हणजे त्या व्यक्तीचा फोन आल्यानंतर त्याला मी म्हणालो, अरे क्रिकेटमध्ये एकेकाळी फक्त ऑस्ट्रेलिया जिंकत होती म्हणून त्यांनी हरावं म्हणून त्यांना संघाच्या बाहेर म्हणजे तुम्ही खेळू नका स्पर्धेमध्ये असं सांगितलं नाही आहे. तो sunit jadhav मेहनत करतोय, तूही मेहनत कर, सगळेच मेहनत करतात आहे, तो तुम्ही जास्त मेहनत करा. आणि मी तो प्रश्न त्याचा हाणून पाडलेला होता की असं नाही आहे, त्याची जेव्हा इच्छा होईल तेव्हाच तो त्यातून माघार घेईल की त्याला वाटेल की नाही आता मी खूप मोठा विक्रम केलेला आहे, आता दुसऱ्यांना संधी मिळू दे. तो आहेस महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये चमकतोयस आणि खूप मोठे यश मिळवलं आहेस. आजवर तू जे काही यश मिळवलं आहेस त्यामध्ये तू कोणाकोणाचे आभार तुला मानावेसे वाटतात, अशा काही व्यक्ती असतीलच.
मला बॉडी बिल्डिंगमध्ये 15 वर्ष झाली आता. तर आधी माझी आई आणि माझा भाऊ मला सपोर्ट करायचा डाईट वगैरे. आणि आता गेली 5-6 वर्ष झाली माझं लग्न होऊन, तर बायकोचा खूप मोठा वाटा आहे, तर ती खूप सपोर्ट करते मला बॉडी बिल्डिंगमध्ये. आणि माझे मित्र आहेत 2-3, ते आम्ही एकत्र एक्सरसाइज करतो, चांगल्या जिममध्ये जातो, बँड्रामध्ये रिसर्च जिम आहे तिकडे आम्ही एक्सरसाइज करतो. तर खूप जणांचा सपोर्ट आहे आणि फ्रेंड सर्कल पण खूप मोठं आहे, आमचा ग्रुप आहे, आमची टीम आहे, त्याच्यामुळे एक कुठेतरी एनर्जी मिळते. तर खूप सर्व म्हणजे खूप जणांचा असा वाटा आहे बॉडी बिल्डिंगमध्ये.
सुनीत, गेले 5-6 वर्ष तू भारतावर, महाराष्ट्रावर राज्य करतोयस. 6 वर्षापूर्वीचा सुनीत आणि mr. Asia झाल्यानंतरचा सुनीत यात खूप बदल झाला, खूप फरक झालाय.
बदल म्हणजे प्रोग्रेस सर्वात प्रथम. आणि मलाही आवडतं की प्रोग्रेस करावी, तर दरवर्षी मी प्रोग्रेस करत असतो. आणि जर जिंकायचं म्हटलं तर प्रोग्रेस पाहिजेच, त्याशिवाय तुम्ही जिंकू शकत नाही. कारण सर्व टार्गेट ठेवून असतात की आपल्याला कोणाला तरी अचीव जिंकायचं आहे हरवून. तर मीही स्वतःला टार्गेटच ठेवतो की सुनीतलाच हरवून मला पुढे जिंकायचं आहे. तर त्याप्रमाणे माझ्या मते ती ग्रोथ होत गेली, प्रोग्रेस होत गेली आणि चांगला एक्सपिरियन्स आहे 6 वर्ष, त्याच्यामुळे त्या एक्सपिरियन्समुळे मला ते सगळं इझी होऊन जातं.
मागे तू एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाला की जिंकणं हेच माझं म्हणजे मी जिंकण्यासाठी माझ्या रक्तातच जिंकणं आहे, जिंकणंच माझ्या रक्तामध्ये भिनलेलं आहे.
बरोबर,
Bharat Shree, Mister Asia, mister वर्ल्डमध्ये तुझी चांगली कामगिरी केली. तुझं टार्गेट काय आहे मेन? म्हणजे कधी sunit jadhav म्हणजे की प्रत्येकाचं स्वप्न असतं, तुझी स्वप्न नेहमी नेहमी वाढवत गेलेलं आहेस प्रत्येक टप्प्यावर. आता तू mr. Asia नुकताच झालाय 3-4 महिन्यापूर्वी. mr. Asia झाल्यानंतर तुझं स्वप्न आणखी वाढलं असेल, आता पुढचं स्वप्न काय आहे?
अगदी बरोबर. आता नेक्स्ट स्टेप आहे माझी मिस्टर वर्ल्ड, जी डिसेंबरमध्ये असेल. तर आत्तापासूनच मी तयारी चालू केली त्याची.
म्हणजे मिस्टर वर्ल्ड नंतर पुन्हा थांबणार, आणखी काहीतरी नवीन स्वप्न असेल अशी अपेक्षा आहे.
हो, नक्की मिस्टर वर्ल्ड चॅम्पियन बनायचं आहे आणि त्याच्यानंतर परत वर्ल्ड खेळत राहायचं आहे, त्याच्यामध्ये पण टायटल घेत राहायचं आहे. जसं मी म्हणालो मला जिंकण्याची सवय लागली तर तिथे पण जिंकत राहायचं आहे.
खूप आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकला, भारतामधला सगळ्यात टॉपचा बॉडी बिल्डर आहेस, पण सरकार दरबारी तुझ्या त्या कामगिरीची कोणीच दखल घेतलेली नाही आहे. अजून तू नोकरीपासून वंचित आहेस. जे तुला पुरस्कार मिळायला हवेत ते अजून पुरस्कार तुला मिळाले नाही आहेत. काय भावना आहेत?
म्हणजे खूप मोठी अपेक्षा आहे माझी की सरकारी नोकरी मिळावी ॲज अ स्पोर्ट्समन म्हणून. तर मी प्रयत्न करतो आहे. गेल्या वर्षी मी प्रयत्न केले होते, पण कुठेतरी काही गोष्टी कमी असल्यामुळे ते होऊ शकलं नाही. तर ह्या वर्षी मी पुन्हा एकदा सरकारकडे मागणी करणार आहे आणि मला एक नोकरी मिळावी अशी अपेक्षा आहे. तर प्रयत्न चालूच ठेवणार आहे.
मेन पुरस्काराचं म्हणजे आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकल्यावर थेट पुरस्कार असतो, पण तिकडे तुझं नशीब थोडंसं कमी पडलेलं आहे किंवा प्रयत्न कमी पडलेले आहेत किंवा आणखी काही गोष्टी आहेत त्याबद्दल?
ॲक्च्युली छत्रपती अवॉर्ड जो खूप मोठा मानाचा पुरस्कार जो आहे त्याच्यासाठी मी ॲप्लिकेशन दिलं होतं, पण काही आतमधले घोटाळे वगैरे आहेत जे फेडरेशनमध्ये आहेत, जे 3-4 फेडरेशन आहेत महाराष्ट्रातल्या, त्या फेडरेशनमुळे काहीतरी अडचणी येतात आणि मग आमचे फॉर्म स्वीकारले जात नाही आणि त्या आतल्या आतमध्ये कोणाला म्हणजे ठरवले जातात की कोणाला पुरस्कार द्यायचा, ते आमच्यापर्यंत येतच नाही. तर त्यामुळे आम्हाला काही गोष्टींचं जाण नसल्यामुळे आम्ही तिथपर्यंत पोचूच शकत नाही. तर त्यावरती पण व्यवस्थित सगळं निर्णय घेतला गेला तर खूप बरं होईल. कारण खेळाडू म्हटलं तर ते त्यांना पुरस्कार मिळणं हे महत्त्वाचं आहे, कारण त्यांनी एवढं अचीव केलं आहे तर त्यांचं ते हक्काचं आहे पुरस्कार, तर ते कुठेतरी त्यांचं नुकसान होतं आहे असं मला वाटतं.
सुनीत, तू हरलास की पेटून उठतोस. तू नवी मुंबईमध्ये हरलास, महाराष्ट्र श्रीला पेटून उठलास. गेल्या वर्षी तू मिस्टर इंडियामध्ये हरलास आणि mr. Asia जिंकलास. आता तू पुन्हा पेटून उठलेला, गेल्या वर्षी तुला बदला घ्यायचा आहे आणि इयर एंडिंग जे काही वर्षाचा आपला 31 तारखेला स्पर्धेचा फायनल आहे, तुला इयर एंडिंगचा धमाका करायचा आहे आणि तू त्या स्पर्धेमध्येही मोठं यश मिळवशील आणि महाराष्ट्राचं नाव सांघिक विजेतेपदावर कोरशील या अपेक्षेसह मी तुला शुभेच्छा देतो आणि रजा घेतो.
हो, नक्कीच.
आपण पुन्हा भेटूया. मित्रांनो नमस्कार. हा आपला sunit jadhav, ज्याला सर्वांच्या शुभेच्छांची गरज आहे आणि तो आपल्या शुभेच्छा नक्की पूर्ण करेल आणि पुन्हा एकदा जे त्याचं हुकलेलं जेतेपद आहे तो पुन्हा जिंकून आणेल आणि तिसऱ्यांदा मिस्टर इंडियाचा बहुमान मिळवेल. तर आपण 31 तारखेला ही आनंदाची बातमी, गोड बातमी ऐकण्यासाठी सज्ज होऊया आणि सुनीतला शुभेच्छा देऊया.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.